नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत आज महाराष्ट्र शासनाच्या मार्फत एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथं आपण हा जी आर दाखवत आहोत. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आज दिनांक एक काल दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे आणि त्याबाबतची सविस्तर माहिती पहा मित्रांनो. या जी आरमध्ये शासन आदेश काय आहे पहा मित्रांनो. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी एस ट्वेंटी या संवर्गातील असलेले अधिकारी डॉक्टर कैलास वसराम राठोड, बालरोग तज्ज्ञ, जिल्हा रुग्णालय ठाणे यांना वित्त विभागाच्या दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे वित्त विभाग शासन दोन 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 हजार चोवीसनुसार डॉक्टर राठोड यांना जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी खाते तत्काल उघडण्यात यावे अशी सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्टर राठोड यांना निवृत्ती वेतन योजना लागलेली आहे. अशीच सगळ्यांना आपण हा निवृत्ती वेतन योजना लागू होईल अशी अपेक्षा करूया. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.